भारतीय संविधान बनवण्यामध्ये सर्वात जास्त योगदान जर कोणाचं असेल तर ते पंडित जवाहरलाल नेहरू यांचं होतं, असं राहुल गांधी यांचे गुरु सॅम पित्रोदा यांनी ट्विट करून म्हणलेलं आहे.
काँग्रेसला लाज कशी वाटत नाही?
भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर जी स्वतंत्र भारताची पहिली लोकसभेची निवडणूक झाली 1951-52 साली, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव याच काँग्रेसने केला होता. हा आजचा दलित समाज विसरून जातो. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कम्युनिस्ट पार्टीसोबत मिळून डॉक्टर बाबासाहेबांच्या विरोधात प्रचार केला. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांना याच काँग्रेसने गद्दार म्हणून संबोधलं होतं.
काँग्रेसला लाज कशी वाटत नाही?
याच काँग्रेसने 1975 साली आणीबाणी लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचा अपमान केला. अहो एवढंच काय, डॉक्टर बाबासाहेबांना भारतरत्न मिळू नये ही काँग्रेसची इच्छा होती.
काँग्रेसला लाज कशी वाटत नाही?
नेहरूंचा तर दलित आरक्षणाला हा स्पष्टपणे विरोध होता. त्यांनी ते कित्येक वेळा त्यांच्या बोलण्यातून बोलूनही दाखवलं. आणि याच काँग्रेसनं जामिया मिलिया इस्लामिया या मुस्लिम विद्यापीठामध्ये SC STचं 15% आरक्षण काढून मुस्लिमांना 50% आरक्षण देण्याचं काम ह्या या काँग्रेसनंच केलं.
काँग्रेसला लाज कशी वाटत नाही?